वसई तालुका कला क्रीडा महोत्सव सन एकोणीसशे नव्वद पासून गेली चौतीस वर्ष अविरतपणे सुरू असलेल्या वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचं यंदा पस्तीसावे वर्ष. इतक्या शिस्तबद्धपणे आणि सातत्याने चालणारा हा महोत्सव हे संपूर्ण देशातील एकमेव उदाहरण आहे. साडेतीन हजार खेळाडूंपासून सुरू झालेल्या या महोत्सवात आज तब्बल चोपन्न हजारहून जास्त खेळाडू आणि कलाकार सहभागी होतात, हे खरोखर अलौकिक आहे. आपले लोकनेते माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांच्या प्रेरणेतून दरवर्षी सव्वीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत या महोत्सवाचं आयोजन वसई इथे करण्यात येत असून वयवर्षे सहा ते साठ म्हणजेच नातू आणि आजोबा अशा अबालवृद्धांसाठी निरनिराळ्या गटात कला विभागात चौतीस आणि क्रीडा विभागात अडतीस अशा एकूण बहात्तर स्पर्धा यशस्वीपणे संपन्न होतात. या महोत्सवामुळे आपले स्थानिक खेळाडू ऑलिम्पिक तसेच आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर चमकले आहेत. कोणत्याही प्रकारच्या मानधनाशिवाय वसईकर स्वयंसेवकांनी जबाबदारी घेऊन सातत्याने दैदिप्यमान यश संपादन करणारा हा महोत्सव खऱ्या अर्थाने आपल्या वसईची शान आहे, आपल्या वसई तालुक्याचा अभिमान आहे. भारतरत्न सचिन तेंडुलकर पासून अनेक जागतिक कीर्तीचे खेळाडू आणि भारतीय सिनेसृष्टीतील दिग्गज कलावंत यांनी वेळोवेळी या महोत्सवास भेट दिलेली आहे. Golden Book of World Records यांनी आपल्या महोत्सवाची दखल घेऊन आज जागतिक पातळीवर आपल्या वसईचं नाव उज्ज्वल केलं आहे. म्हणूनच वसई तालुका कला क्रीडा महोत्सव हा समस्त वसईकरांच्या शिरपेचातील मानाचा तुरा आहे. चला या भव्य दिव्य आणि अविस्मरणीय अशा पस्तीसाव्या महोत्सवाचे आपणही मोठ्या संख्येने साक्षीदार होऊया.